नमस्कार, मी निखिलेश दिलीप गोडबोले. दादर शेड्यूल चव्वेचाळीसचं दुसरं लेक्चर इंट्रोडक्शन आज घेतलं. अं, सगळ्यात आधी ओंकार प्रार्थना झाली. अं, त्यानंतर अं, सगळ्यांचा सुखाचा राऊंड झाला. प्रत्येकजण, मी आधी त्यांच्याशी ॲक्टिंग म्हणजे काय अं, याबद्दल थोडं डिस्कशन केलं. अं, त्यानंतर प्रत्येकाने आपल्या आयुष्यातला दुःखाचा क्षण सांगितला. मग मस्त भांडलो आम्ही सगळे, एकमेकांशी छान भांडले. अं, खूप चांगली एनर्जी होती भांडणामध्ये. आणि त्यानंतर आम्ही निरमाची ॲड केली आणि अशा प्रकारे आमचं पहिलं लेक्चर आज संपलं. बॅच खूप एनर्जेटिक आहे. अं, पुढचे संडे जसजसे येतील तसे त्यांचे होमवर्क त्यांना मिळत जातील. सो डायरी लिहिणं, होमवर्क लिहिणं या सगळ्या संदर्भात त्यांनी स्वतःला तयार करावं. इथले प्रत्येक क्षण त्यांनी जगावा, अनुभवावा, कारण प्रत्येक क्षण काहीतरी शिकून जातो त्यांना आणि जाईल याची मला खात्री आहे. सो सगळ्यांना all the best. Thank you.